नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल बेसन पिठामध्ये तूप घालून ही कुठली रेसिपी, पण ही तर तुम्हाला पुढे कळेलच. व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता थोडंसं इथं मला समजून घ्या, ते म्हणजे बघा थोडासा आपला व्हिडिओ नाही ते डिलीट झाला. म्हणजे काय झालं माहिती आहे का, 1 किलो डाळ ना स्वच्छ अशी कोरड्या कपड्याने पुसून घेतली, निवडून घेतली आणि मग आता ही कढईमध्ये घालून ना भाजून घेत आहे. डाळ ना इथं 1 किलो इतकी घेतलेली आहे. आता हे मोजूनसुद्धा दाखवलं होतं, पण तो व्हिडिओ ना जर अशी डिलीट झाला. आता ही डाळ ना आपल्याला छान प्रकारे भाजून घ्यायची आहे, सतत हलवत राहायचं, मात्र फास्ट ठेवायचं नाही, मीडियम टू लो ठेवायचा आणि पूर्ण चणा डाळीचा रंग बदलूसपर्यंत आपल्याला ही चणा डाळ भाजून घ्यायची आहे. आता बघा चणा डाळीचा अगोदरचा रंग आणि आता बघा पूर्णपणे बदललेला आहे, छान तांबूस रंग आलेला आहे बघा. आणि एक चणा डाळ खाऊन बघायची, पटकन फुटली जाते, म्हणजे छान प्रकारे ही भाजून झाले समजायचं. आता ही चणा डाळ भाजण्यासाठी जवळजवळ 9 ते 10 मिनटं लागतात मध्यम आचेवरती, पण आपला व्हिडिओ खूप मोठा होईल ना म्हणून इथं थोडक्यात दाखवलं. आता भाजलेली चणा डाळ एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती अशा प्रकारे काढून घ्यायची. म्हणजे जर तुम्ही एखाद्या भांड्यामध्ये काढलात ना तर वाफेमुळे थोडीशी चणा डाळ ओलसर होऊ शकते, म्हणून एखाद्या कपड्यावरती काढून घ्यायची. आता चणा डाळ ही अशी पसरून ठेवली होती म्हणजे ते लवकर थंड व्हावे. पूर्णपणे चणा डाळ आपली ही थंड झाले. आता ना आपण गिरणीतनं दळून आणणार आहोत, पण जास्तीची बारीक दळायची नाही, जर अशी रवाळ अशी दळून आणायची. तुम्हाला थोडक्यात अंदाज आलाच असेल आजच्या रेसिपीचा. तर आज आपण करत आहोत बेसनचे लाडू, तेही एकदम सोप्या पद्धतीत. आता बघा हे ना मी घरीच घरघंटी असल्यामुळे ना घरघंटीवरती हे पीठ दळून घेतलं, पण जास्तीचं बारीक दळलेलं नाही बरं का. चणा डाळ अगोदर भाजून असं पीठ करून घेतलं ना, नंतर आपण ज्यावेळेस हे पीठ भाजणार आहोत ना त्यावेळेस वेळ हा कमीत कमी लागतो अगोदरच चणा डाळ भाजल्यामुळे. आता हे पुढे तुम्हाला कळेलच. आता सध्या बघा दिवाळी लवकरच सुरू होत आहे आणि आपल्याला 1.5 किलो इतके ना बेसन लाडूची ऑर्डर होते. त्यासाठी ना इथं मी परफेक्ट असं तुम्हाला प्रमाण दिलेलं आहे. घेतलेल्या प्रमाणामध्ये किती लाडू होतात हे सुद्धा तुम्हाला पुढे सांगणार आहे. इथं ना ते ऑर्डरचेच लाडू बनत आहेत. बघा इथं 1 किलो बेसनचं पीठ घेतलेलं आहे. संपूर्ण बेसनचं पीठ ना चाळून घ्यायचं बरं का, म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या असतात ना म्हणून. बेसनचा लाडू करण्यासाठी तुम्ही विकतचं बेसन पीठ वापरलात तरीसुद्धा चालेल, पण तितके टेस्टी हे बेसन लाडू होत नाहीत बरं का. जसे तुम्ही चणा डाळ भाजून दळून आणता ना छान प्रकारे खमंग सुवास येतो. आता आपण इथं वाटीचं कपाचं प्रमाण पाहणार नाही, कारण दिवाळीचा आपण कुठलाही पदार्थ करत असतो तरी तो अर्धा किलो, पाव किलो किंवा 1 किलोचाच करतो बघा. त्यामुळे का नाही तुम्हाला सगळं वजनी प्रमाण सांगणार आहे. 1 किलो चणा डाळीसाठी बाकीचं आपण वापरलेलं साहित्य. 1 किलो चणा डाळ वापरली होती त्याच्यासाठी 495 ग्रॅम इतकं तूप घेतलेलं आहे, म्हणजे ह्या भांड्यामध्ये मावतं ना तितकं घेतलेलं आहे. आणि 5 ग्रॅम आपण नंतर वापरणार आहोत, म्हणजे एकूण आपल्याला अर्धा किलो तूप लागणार आहे. हे प्रमाण अगदी अचूक आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हालासुद्धा परफेक्ट असं बेसन लाडू करण्यासाठी प्रमाण समजेल.
आता बघा, लाडू करण्यासाठी आपण इथं पिठी साखर घेतलेली आहे 750 इतके ग्रॅम. पिठी साखर ही घरीच केलेली आहे. साखर मिक्सरला छान बारीक दळून घेतली आणि बारीक चाळणीने चाळूनच घ्यायची आहे बरं का, म्हणजे लाडू खाताना आपल्या दाताखाली खरखर असं लागत नाही, त्यामुळे ही साखर आपल्याला चाळून घ्यायची आहे. आता चला आपण गॅसकडे वळूयात. आपण बघा घट्ट तूप घेतलं होतं 450 ग्रॅम इतकं. आता त्याच्यातलं थोडं थोडं करून घालणार आहे, एकदम घालायचं नाही. तुपाच्या ऐवजी तुम्ही वनस्पती तूप म्हणजेच की डालडा वगैरे वापरलात ना तरीसुद्धा चालेल, पण तुपामध्ये लाडू केल्यामुळे छान टेस्टी लागतात बरं का ते. आता आपले जे बेसन पीठ 1 किलो होतं ना ते संपूर्ण इथं मी घालत आहे. आता मात्र गॅस हा बारीक ठेवायचा आहे आणि बेसन भाजण्यासाठी कढई मात्र जाडच बुडायची घ्यायची आहे बरं का. आता संपूर्ण इथं बेसन पीठ घातलं ना छान प्रकारे हलवून घेऊयात आपण. तूप एकदम घालायचं नाही, थोडं थोडं आपण स्टेप स्टेपने घालणार आहोत, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होतात ना म्हणून. आता बघा लवकरच दिवाळी येते का नाही, मग दिवाळीचे सर्व फराळचे व्हिडिओ ह्यांचे आपल्या चॅनलवरती अपलोड होत आहेत. जसे की 1 किलो प्रमाणामध्ये रव्याचे लाडू, 1 किलो चकली भाजणी, त्याचबरोबर खुसखुशी शंकरपाळे, त्याचबरोबर शेवचे लाडू, बुंदीचे लाडू यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, पाहायला विसरू नका. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आता बघा आणखीन थोडंसं तूप घातलं आणि पुन्हा छान असं मिसळूयात. बघा आपण ही चणाडाळ अगोदर छान खमंग पूर्ण रंग बदलूसपर्यंत भाजली होती, त्यामुळे इथे अजून भाजली नाही तोपर्यंत बघा रंग किती छान आलेला आहे, अगदी मस्त आला का नाही. बघा जितकं पिठामध्ये तूप मावतंय ना तितकं इथं बसवून घेतलेलं आहे आणि बाकीचं जे कोरडं पीठ राहिलं ना त्याच्यामध्ये आता आपण राहिलेलं आणखीन तूप जे होतं ना ते घालून घेऊयात. आणि एक थोडंसं चमचभर इतकं तूप ठेवलेलं आहे, म्हणजे एकदम घालायची घाई करायचीच नाही, थोडं थोडं करून घालून घेऊयात. आता मात्र हे सतत हलवत राहायचं आहे. तुम्हाला अगोदर बघा ह्याच्या गुठळ्या किती दिसत होत्या आणि आता बघा एकदम मऊसूद पेढ्यासारखं मिश्रण दिसत असेल. म्हणजे जसं आपण ह्याच्यामध्ये तूप घालू ना तसं तसं हे पीठ छान मऊ होतं. आता मात्र आपल्याला छान प्रकारे भाजायचे आहेत. बेसन लाडू म्हणजे अगदी तोंडात टाकता विरघळणारे व्हायला हवेत की नाही, टाळ्याला जरासुद्धा न चिकटता. तुम्ही जर बेसन चांगलं भाजलात ना तर जरासुद्धा तुमचे हे लाडू टाळ्याला बिलकुलसुद्धा चिटकणार नाहीत. फक्त तुम्हाला काही मेहनत आहे ते म्हणजे हे पीठ भाजण्यातच आहे, याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. फक्त मात्र तुम्ही पीठ छान प्रकारे भाजायचं आहे. जवळजवळ एक 20 ते 25 मिनटं लागतात सर्व आपल्याला हे भाजण्यासाठी मंद आचेवरती. जेवढं राहिलेलं होतं तूप संपूर्ण घालून पुन्हा मिसळून घेतलेलं आहे. आता आपले लाडू छान दाणेदार होण्यासाठी ना ह्याच्यामध्ये मी साधारण 1 किलोला ना 200 ग्रॅम इतका रवा घालते. अगदी 250 ग्रॅम घातला तरीसुद्धा चालेल, म्हणजेच की पाव किलो, पण खूपच रवा होतो त्याच्यामुळे 200 ग्रॅम प्रमाण हे अगदी माझं प्रमाण आहे, बरोबर आहे. रवा मात्र बारीक घ्यायचा, मोठा रवा असेल तर मिक्सरला तुम्ही बारीक करून घेऊ शकता. रवा आता इथं स्वच्छ आहे म्हणून मी चाळून घेत नाही, तुम्हाला वाटलंच तर रवा चाळणीच्या चाळणीने चाळून घेऊ शकता. आता काय करायचं आहे आपल्याला, बेसन आपण तुपामध्ये सर्व मिसळून झालं की जो मोजून घेतलेला रवा होता तो संपूर्ण घालायचा. म्हणजे आपलं बेसन अजून भाजायचं आहे का नाही, मग त्याच्याबरोबरच रवा घालून ना ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचा, म्हणजे ना बेसनबरोबर रवा आपला भाजला जाईल. त्यामुळे आत्ताच आपल्याला रवा घालायचा आहे, शेवटी शेवटी घालायचा नाही.
आता बघा, जर अशी तुम्हाला हे मिश्रण ना आणखीन घट्ट वाटतंय का नाही, कारण आता आपण रवा वापरला त्याच्यामुळं ना आणखीन 2 चमच इतकंच तूप घालणार आहोत. म्हणजे बघा 5 ग्रॅम इतकं तूप आपलं कमी होतं अर्धा किलोला, तर ते इथं 2 चमचे इतकं घातलं म्हणजे आपलं बरोबर अर्धा किलो तूप इतकं आपल्याला लागलेलं आहे 1 किलो बेसन पिठासाठी. आता आपल्याला जरासुद्धा तूप वापरायचं नाही, कारण बेसन पीठ छान प्रकारे इथं ओलसर झालेलं आहे बघा. आता फक्त आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, हात चालवत राहायचा आहे. जर तुम्ही मध्येतच ह्याला सोडलात तर तळाला नाही बेसन लागण्याची शक्यता असते, म्हणून का नाही त्याला एकटं न सोडता सतत असं हलवत राहायचं, असं पसरायचं, म्हणजे सगळीकडनं ना हे बेसन छान प्रकारे आपलं भाजलं जातं. बेसन लाडू म्हटलं की कसं ओळखायला हवं माहिती आहे का, म्हणजे बघताच क्षणी त्याच्या लाडूचा रंग जो असतो ना त्याच्यावरनंच आपल्याला टेस्ट समजायला पाहिजे. अरे वा, आणि अगदी बघून खाण्याची इच्छा व्हायला हवी असा बेसन लाडू असावा. आता इथं आणखीन एक टिप्स सांगते. लाडू छान होण्यासाठी बघा थोडासाच पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि छान प्रकारे आता आपण परत एक 5 ते 6 मिनटं हलवून घेणार आहोत. म्हणजे ना छान प्रकारे बेसनचं पीठ आपलं ना दाणेदार होतं. बघा अगोदरच्यापेक्षा तुम्हाला आता फरक जाणवत असेल. बरेच जण दूध घालतात, पण दूध घातल्यामुळे ना लाडू कुठेतरी खराब होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पाणी घालून परत इथं हलवून घेतलेलं आहे. बघा छान रंग आलेला आहे, जसा बेसन लाडूला हवा ना अगदी तसा. आता बघा इथं रंगसुद्धा तुम्हाला दाखवते. आता आपण हे भाजलेलं बेसन पीठ आहे ना दुसऱ्या एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे भाजलेलं तुपामध्ये जे बेसन आहे ना ते खूप सारं गरम आहे, त्यामुळे ना असं मोठ्या भांड्यामध्ये काढून आपण पसरून घेऊयात. आणि बघा कढईला जरासुद्धा बेसन चिटकून बसलेलं नाही, छान प्रकारे इथं आपली कढई स्वच्छ आहे. हे बेसन असं पसरून ना फॅनखाली ठेवूयात एक 20 ते 25 मिनिटासाठी, म्हणजे बेसन ना आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. अगदी जर अशी कोमट हलकं असलं तरीसुद्धा चालेल. आता इथं ना मी एक 25 मिनिटानंतर पाहत आहे, बघा हात लावून बघते त्याला, मला इथं जरासुद्धा गरम वाटत नाही. मग ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत एक अर्धा चमच इतकी वेलचीची पूड आणि आपण पिठी साखर अगोदरच करून ठेवली होती, एकदम नाही घालायची बरं का, अर्धी घालून घेतलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मिसळून घेऊयात आणि अर्धी ना आपण पुढे घालून घेऊयात. ही आत्ता घातलेली पिठी साखर ही छान प्रकारे ह्याच्यामध्ये मिसळायला हवी. अशी थोडी थोडी करून घातली ना तर छान प्रकारे आपल्याला मिसळून घेता येते, एकदम घातल्यानंतर लगेच आपल्याला मिसळून घेता येत नाही म्हणून. आता काय करणार माहिती आहे का, हे हाताने छान प्रकारे मिसळून घेणार आहे. म्हणजे बेसनमध्ये हे पिठी साखर ना असं हातामध्ये मिसळल्यामुळे ना छान प्रकारे हे मिसळले जाते. असं चोळून चोळून आपल्याला घ्यायचं आहे बरं का. उरलेली संपूर्ण पिठी साखर घातली. अगदी तुम्हाला जे प्रमाण सांगितलेलं आहे ते अचूक सांगितलेलं आहे. पहिल्यांदा जरी लाडू करायला घेतलात तरीसुद्धा परफेक्ट होणार. 1 किलो बेसनसाठी आपण 750 ग्रॅम इतकी पिठी साखर वापरली आणि अर्धा किलो इतकं तूप वापरलेलं आहे. आता सर्व पिठी साखर ह्या बेसनमध्ये छान मिसळून झालेली आहे बघा. वरून थोडेसे नाही तर मी काजू आणि बदामाचे काप घातले, तुम्हाला हवं तर मनुके घालू शकता, पिस्ताचे काप घालू शकता, तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट ह्याच्यामध्ये घालू शकता.
आता आपल्याला लाडू वळायचे आहेत. तर बघा, एका हातामध्ये जितकं मिश्रण मावते ना तितकंच घ्यायचं आणि मग लाडू वळायचा, म्हणजे कसे छान एकसारखे लाडू वळले जातात. लाडूच्या रंगावरूनच तुम्हाला अंदाज येत असेल ते किती छान झाले. आता इथं बघा, थोडासा पिस्ता भाजून ना मी खिसून घेतलेला आहे, म्हणजे असं वरून लावण्यासाठी लाडू दिसायला आपले छान दिसतात का नाही म्हणून. आता बाकीचे ह्या पद्धतीने सहज लाडू करणार आहे. लाडू करण्यासाठी तुम्हाला कुणाचीही मदत घ्यावी लागत नाही, सहज तुम्ही एकटी लाडू करू शकता, इतके करायला सोपे आहेत. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही आणखीन 1 तासाने लाडू बांधायला गेलात ना तरीसुद्धा छान परफेक्ट येतात, बिघडण्यासारखं ह्याच्यामध्ये काहीच नाही. म्हणजे आपण जसं म्हणतो ना इतर लाडू थंड झाल्यानंतर वळायला येत नाही, तसं ह्याचं नाही. घट्ट जरी झालं तरी हातावरती तुम्ही चोळून चोळून लाडू बांधलात ना, हाताच्या उष्णतेमुळे तूप वितळलं जातं, सहजपणे लाडू वळायला येतो. बघा, सर्व छान एका आकाराचे इथं लाडू करून घेतलेत. एका परातीमध्ये जितके मावतात तितके बसवलेत आणि बाकीचे ह्या ताटामध्ये सुद्धा काढून घेतलेत. आता लाडू भरून बघितलात, मोडून दाखवते. अरे वा, अति छान लाडू झालेला आहे बरं का, खुसखुशीत तोंडात टाकता विरघळणारा आणि पेढ्यासारखा. ह्या दिवाळीला नक्की करून बघा. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये ना जवळजवळ 2.75 किलो इतके लाडू होतात, म्हणजे एक 3-4 खाण्यामध्ये गेलेत, एक देवाच्या पुढे ठेवला आहे, त्याच्यामुळे इथं जरा वजन तुम्हाला कमी दिसत असेल. तरी पण इथं आपले 2.5 किलो इतके लाडू हे संपूर्ण भरलेत. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.